यावेळी विधानसभा निवडणुका ऑक्टोबर महिन्यात न होता दिवाळीनंतर म्हणजेच नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या आठवड्यात हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही राज्यांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयोगाकडून करण्यात आली. MAHARASHTRAत पण निवडणुका या हरियाणा आणि जम्मू काश्मीर यांच्याबरोबर होतील असा अंदाज बांधला जात होता. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की निवडणुकांना होणारा विलंब हा राजकीय पक्षासाठी कसा फायदेशीर ठरू शकतो. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहेत वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. राज्यात सध्या राजकीय पक्षांच्या यात्रांचा धडाका सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षांनी अशी अडकड बांधली होती की निवडणुका या ऑक्टोबर महिन्यात होतील, पण मागील आठवड्यात निवडणूक आयोगाने MAHARASHTRAच्या निवडणुका या तुर्तास ऑक्टोबरमध्ये होणार नाही असं संकेत दिले. जम्मू काश्मीर आणि हरियाणातील निवडणुका या घोषित झाल्या. या राज्यांबरोबरच MAHARASHTRAतील निवडणूक होतील असा अंदाज राजकीय पक्षांकडून वर्तवला जात होता. प्रमुख राजकीय पक्ष म्हणजेच राष्ट्रवादी CONGRESS अजित पवार गट असो, शरद पवार गट असो किंवा MAHARASHTRA नवनिर्माण सेना असो किंवा CONGRESS असो, या राजकीय पक्षांनी विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी करायला सुद्धा सुरुवात केली होती. भारतीय जनता पार्टी हा पक्ष काहीसा बॅकफुटवर होता अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. कायम इलेक्शन मोडमध्ये असणारा पक्ष म्हणजेच भाजप हा पक्ष नेमका विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात कसा नाही याबद्दल अनेकांना प्रश्न पडत होते. काही जाणकारांच्या मते भाजपला या निवडणुकांचा अंदाज होता असं म्हटलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाला चांगलाच फटका बसला. त्यानंतर भाजपाने पराभवाची कारणं शोधली आणि या दृष्टीने पावलं देखील उचलायला सुरुवात केली. MAHARASHTRAत जनमत बदलण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, उज्ज्वला योजना अशा योजना MAHARASHTRAच्या जनतेसाठी आणल्या. साहजिकच या योजनांचा विरोधी पक्षाकडून चांगला समाचार घेतला गेला. विरोधकांच्या मते या योजना मतदारांना आकर्षित करण्यासाठी आहेत असं देखील म्हणण्यात आलं. महायुतीच्या योजनांचा फायदा राज्यातील जनता घेताना दिसत आहे. या योजनांचा पुरेसा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी निवडणुका तर पुढे ढकलल्या गेल्या नाहीत ना, असा प्रश्न सुद्धा विरोधी पक्ष आणि पत्रकारांना सध्या पडत आहे. वास्तविक पाहता अगदी काही दिवसांपूर्वीच लाडकी बहीण या योजनेचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले. अजून दोन महिने पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाल्यावर त्यांचा सरकारकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. महिलांना दीड हजार रुपये ही रक्कम तीन सदस्य असलेल्या कुटुंबाला किराणा मालासाठी पुरेशी आहे असं देखील काही महिलांचं म्हणणं आहे. अजूनही MAHARASHTRAतल्या बऱ्याचशा महिलांचा यात सहभाग झालेला नाही, म्हणून सरकारने या योजनेची मुदतवाढ देखील केली आहे. एकतीस ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीला तारक ठरू शकते. MAHARASHTRAतील महिला वर्ग अशा योजनांमुळे महायुतीला भरभरून मतदान करेल असा अंदाज देखील व्यक्त केला जात आहे. निवडणुकांना काहीसा उशीर होणार असल्यामुळे या योजनेचा फायदा महिलांपर्यंत पोहोचावा अशी अपेक्षा महायुतीतील घटक पक्ष करत आहे. MAHARASHTRAतील लाभार्थी महिलांना या योजनेचा फायदा झाला तर ही योजना MAHARASHTRAतील राजकारणावर दूरगामी परिणाम करेल असं देखील म्हटलं जात आहे. MAHARASHTRAत अशा प्रकारच्या योजना महिलांसाठी कधीच कोणत्याही राजकीय पक्षाने याआधी आणल्या नव्हत्या.
महिलांवर होणारे हल्ले, अत्याचार, असुरक्षिततेची भावना यांच्याकडे कानाडोळा करण्याचा प्रयत्न सरकार तर करत नाही ना, असा देखील प्रश्न विरोधकांकडून उपलब्ध केला जातो आहे. MAHARASHTRA त सध्या पावसाने धुमाकूळ घातला आहे. राजकीय पक्षांना मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी मोठमोठ्या सभा घ्याव्या लागतात, पण सभा पटांगणात होतात. पावसामुळे काहीशी अडचण येऊ शकते. जर निवडणुका उशिरा असतील तर दिवाळीनंतर पाऊस काहीसा कमी झालेला असेल. त्या काळात राजकीय पक्षांना सभांद्वारे मतदारांपर्यंत पोहोचता यावं यासाठी देखील निवडणुका उशिरा घेतल्या जाऊ शकतात. राज्यात काही भागात अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालं आहे. पिकांचं झालेलं नुकसान सरकारने काही अंशी भरून द्यावं असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. मध्यंतरी राष्ट्रीय स्तरावर शेतकऱ्यांनी आंदोलन देखील केलं. केंद्र सरकारला नमतं घ्यावं लागलं. जर अशीच परिस्थिती पुन्हा MAHARASHTRAत उद्भवली, विरोधी पक्षाला हा कळीचा मुद्दा ठरू शकतो. सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहे आणि भांडवलदारांच्या बाजूने आहे असं नरेटिव्ह देखील सेट करू शकतात. कदाचित अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यासाठी सरकार नवीन योजना देखील आणू शकतं. निवडणुकांना कायमच बंडखोरीचं ग्रहण लागलं आहे. महायुती आपल्या योजनांद्वारे राज्यातील मतदारांच्या मनात स्थान निर्माण करू शकली तर महायुतीमध्ये होणारी बंडखोरी कमी होण्याची शक्यता आहे. इतिहासात जर डोकावून बघितलं तर आपल्याला दिसेल की लोकप्रिय योजनांच्या माध्यमातून अनेकदा सत्तांतरं घडली आहेत. लांबलेल्या निवडणुका या महायुतीच्या दृष्टीने फायदेशीर आहेत, त्याचबरोबर महाविकास आघाडीला पेचात टाकणाऱ्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.